इतिहास हा भावी पिढ्यांना ऊर्जा देत असतो, दिशा देतो, पण तो इतिहासच चुकीचा असेल तर? हा प्रश्न विचारण्याचं कारण आहे ते पुण्यामध्ये शरद पवारांनी श्रीमंत कोकाटे यांच्या पुस्तकाच्या विमोचन प्रसंगी केलेलं भाषण. नेमकं काय घडलं पहा.
त्या विशिष्ट वर्गानं त्यांना सोयीचं अशा प्रकारचं ज्ञान इतिहासाच्या माध्यमातून देण्याच्या बद्दलची खबरदारी घेतली आणि त्याचा परिणाम ही काही पिढ्या ही एक वेगळ्या इतिहासाची मांडणी करण्याच्यासाठी गेल्या.
पवारांनी काही पहिल्यांदाच असं वक्तव्य केलेलं नाही, पण इतिहास खरंच एवढा चुकीचा होता तर पन्नास वर्ष राजकारणात सर्वोच्च पदावर असणाऱ्या पवारांनी तो दुरुस्त करण्याचा का प्रयत्न केला नाही असा सवालही उपस्थित होतो. शिवाजी महाराज हे मुस्लिम विरोधी नव्हतेच हा इतिहास आहे, पण मग राज्यकर्त्यांनी तशी प्रतिमा का होऊ दिली याची उत्तरं का मिळत नाहीत?
की अब्दुल खानाचा कोथळा काढला शिवाजी महाराजांनी, याचा अर्थ शिवाजी महाराज हे मुस्लिमांच्या विरोधी होते. अब्दुल खानाचा कोथळा त्यांनी काढला ही वस्तुस्थिती आहे, पण अब्दुल खान या राज्यात प्रस्थापित केलेल्या राज्याचा शत्रू होता आणि तो राज्य उद्ध्वस्त करण्याच्यासाठी या ठिकाणी आला होता, म्हणून त्या शत्रूचा कोथळा काढण्याच्या संबंधीची कामगिरी त्यांनी केली. तो मुसलमान होता म्हणून नव्हे. आणि शिवाजी महाराज तिथंच थांबले नाही, तर अब्दुल खानाचा सहकारी आणि वकील कृष्णाजी जोशी कुलकर्णी, कुलकर्णीच ना, कृष्णाजी कुलकर्णी, त्याची हत्या त्या ठिकाणी केली. ते जर फक्त मुस्लिम द्वेषी असते तर कुलकर्णीची सुटका झाली असती.
खुद्द शरद पवारांवर जातीय राजकारणाचा आरोप वारंवार होत आलाय. राष्ट्रवादीचा बेसही मराठा मतांचा राहिलाय. अलीकडच्या काळात ब्राह्मण विरुद्ध मराठा असा संघर्षही पाहायला मिळतो. पुण्यात अलीकडे त्याचं प्रमाण वाढलंय. त्या पार्श्वभूमीवर पवारांच्या टीकेला महत्त्व आहे.
ती कुठल्या एका संकुचित नसते. आणि म्हणून कधी कधी मला गंमत वाटते की इतिहासामध्ये, मी काही त्यातला तज्ञ नाही, डॉक्टर साहेब इथं आहेत, पण जे सांगितलं जातं गोब्राह्मण प्रतिभागत बापरे बाप, ते कुठे काय करू असतं, कुठे आलं म्हणजे म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सांगितलं की कुळवाडी भूषण, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सांगितलं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, हे वास्तव चित्र शिवछत्रपतींचं आहे, पण सांगण्याचा प्रयत्न केला या पद्धतीचा. आणि माझ्या वाचनामध्ये कुठेतरी असं आलं होतं की सेतू माधवराव पगडींनी सुद्धा असं एके ठिकाणी लिहिलेलं आहे की गोब्राह्मण प्रतिपालक या पद्धतीची शेजवलकरांनी अशा प्रकारची उपाधी ही अऐतिहासिक आहे, हे त्या ठिकाणी मानण्याच्याबद्दलची भूमिका त्या ठिकाणी.
इतिहास हा संशोधनावरच लिहिला गेला पाहिजे आणि त्यात चुका सुधारण्याचाही वाव असला पाहिजे. पण नव्यानं इतिहास लिहिण्याच्या नादात खरा इतिहासच पुसला जाणार नाही ना, याचीही काळजी घेणं गरजेचं आहे. राज्यकर्तेही त्याचं भान ठेवतील अशी अपेक्षा बाळगूया. Advait Mehta, I B N Lokmat, Pune.